मौजे डिग्रजमध्ये मागे झालेल्या वादाचा राग मनात धरून एकावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. या प्रकरणी जखमी बाहुबली सत्याप्पा कोंडगे वय 42 राहणार गोमटेशनगर मौजे डिग्रज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार नवनाथ अप्पासो बंडगर वय 25 राहणार गोमटेशनगर मौजे डिग्रज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मौजे डिग्रज येथील गणेश शिकलगार यांच्या घरासमोरील रोडवर शिवाजी भोसले हे भेटल्याने त्यांच्यासोबत फिर्यादी हे बोलत उभे असताना पाठीमागून संशयित नवनाथ बंडगर याने त्याच्या मोटरसायकलवरून येऊन मागे झालेल्या वादाचा राग मनात धरून त्याने सोबत आणलेल्या कोयत्याने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या पोटरीवर जोरात वार करून जखमी केले. तर तुला सोडणार नाही, तुला बघून घेतो असे म्हणत शिवीगाळ करून निघून गेले. ही घटना 7 एप्रिल रोजी सकाळी 9:15 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी बाहुबली कोंडगे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून नवनाथ बंडगर यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.